आज उपोषणाचा आठवा दिवस आहे, सोमवार आहे सोमवार आहे आणि अ, काही अ, रात्री अ, रात्री लबाड लांडग्याने लबाड लांडग्याने आमच्या कामगारांना अ, फूस लावण्याचा प्रयत्न करून पत्र खोटं पत्र आणून, खाडाखोड झालेलं पत्र आणून त्यांना फूस लावून कर्मचाऱ्यांना त्या अ, घेऊन गेलेत त्यांच्या गाडीत. त्याच कर्मचाऱ्यांचं रात्री मला फोन आले, आम्ही उद्याच्याला माघारी येत आहे, ह्यांच्या भूलथापालाही कुणीही ब बळी पडू नये, बळी पडू नये. आमचं आंदोलन जे आहे ते पहिल्या दिवशी ज्या मागण्या केल्या आहेत ते ती शेवटपर्यंत आम्ही त्याच्याशी ठाम आहे. आणि चेअरमन अजितदादासाहेबांनी जे आम्हाला जे आश्वासन दिलेलं आहे तेच आश्वासन माननीय चेअरमन साहेब यांनी कबूल केलेलं आहे. त्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी जोपर्यंत आम्हाला आश्वासन इथं आमच्यासमोर येऊन देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जागा सोडणार नाही.
म्हणजे तुमचं उपोषण चालूच आहे म्हणायचं का?
आमचं उपोषण चालूच आहे.
तुमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत तुम्ही.
आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार आहे.
काल काय तर सोशल मीडियामधून असं पत्र व्हायरल होत आहे की कामगारांचं मिटलेलं आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कामगाराचं अजिबात काही मिटलेलं नाही.
म्हणजे अजून तुमचं आंदोलन चालूच आहे, उपोषण सुरूच आहे का?
मिट हां, आमचं उपोषण चालूच आहे, ही चालूच आहे आमचं.
आज आम्ही जे साखर आयुक्त साखर संकुल पुणे येथे आमरण उपोषण केलेले आहे. आज सोमवार आहे, आमच्या आज आमरण उपोषणाचा आठवा दिवस आहे. आमचे अ, सहकारी अ, किरण घोडके यांची तब्येत अ, अत्यंत नाजूक झाल्यामुळे, खालावल्यामुळे त्यांना रा काल रुग्णालयात भरती केलेलं आहे. त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न चालू आहे. परंतु आपल्या कारखान्याचे विद्यमान अ, चेअरमन अभिजित धनंजय पाटील हे याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत. त्यांना कसल्याही संवेदना राहिलेल्या नाहीत आणि बऱ्याचपैकी अ, कारखान्याचे जे काही अ, त्यांचे कार्यकर्ते आहेत ते आमच्यातल्या काही कामगाराला फूस लावून ते अ, आमच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु जे आम्ही आंदोलनकर्ते जे इथं बसलेलो आहेत ते आमच्या आंदोलनावर आम्ही ठाम आहे आणि आमचा जीव गेला तर बेहतर, परंतु आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये कुठलाही बदल करणार नाही. आता विरोधकांनी काही ठिकाणी अ, बातम्या पेरायचा प्रयत्न केलेला आहे की आंदोलन ह्याच्यामध्ये अ, आमरण उपोषण संपलेलं आहे, आमची यशस्वी मध्यस्थी झालेली आहे, परंतु कुठलंही मध्यस्थी झालेली नाही. ते पत्र घेऊन आलते, तेच मुळात गोलमाल करणारं पत्र आहे, त्याच्यात खाडाखूड केलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ते पत्र आम्हाला कसलंही मान्य नाही. त्यामुळं कुणीही कुठल्याही सभासदांनी असतील, जनतेने असेल, सर्व कामगारांनी असेल, कुठ कुणीही त्यांच्या भूलथापेला बळी पडू नका. ते जे अफवा पसरतात ह्या अफवेला बळी पडू नका.